हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला काय चवळीच्या शेंगा आहेत, फार कवळे आहेत बरं का, पण मी थोडं शिजवून घेतले, जे लवकर शिजत नाही म्हणून. हो का, शिजवून घेतलं एक शिट्टी करून. जर पाणी विसरून काढलं, पाणी काढून नाही टाकायला पाहिजे. पाणी नाही काढलं की टेस्ट खूप चांगली येते, पण मी काढून टाकलं विसरून. आता हे ह्याच्यामध्ये तेल टाकायला, तुम्हाला टाकायचं तेवढं टाका, माझ्याकडे तेल कमी खाते, मी कमी टाकते. मिरची आणि तेल माझ्याकडे कमी खाते. आता हो का, हे इंडक्शन कमी केले का तर गरम झाली कढई. आता त्याच्यामध्ये ना मोहरी टाकते. मोहरी थोडी तडतडून आली, जिरे टाकायचे. जिरे मोहरी तडतडल्याशिवाय टाकायचे नाही, नाहीतर जिरे काय होते, जळून जाते जिरे. आता हो का, टाकले, मोहरी तडतडायली. आता ह्याच्यात जिरे टाकते. हे सगळं टाकल्यानंतर ना ह्याच्यामध्ये थोडं बेसन पीठ टाकते. इंडक्शन बंद करून बाइंडिंग येण्यासाठी बेसन पीठ टाकायला. मला रस्सा भाजी पाहिजे. तुम्हाला जर रस्सा भाजी नसेल पाहिजे, मोकळी भाजी पाहिजे असेल तर शेंगा कूट टाकून, लसूण टाकून, लसूण शेंगा कूट टाकायचं आणि भाजी तयार करायची. शेंगा कूट, लसूण, जिरे, मोहरी, मीठ, हळद, मिरची. तुम्हाला हिरवी मिरची जर टाकायची असेल तर हिरवी टाकू शकता. माझ्याकडे लसूण कुटलेला आहे मी, माझ्याकडे छोटा खलबत्ता आहे ना, त्याच्यामध्ये कुटलेला आहे. आता हे बेसन आणि लसूण बरोबर भाजून घेते. स्टीलच्या कढईमध्ये जळतंय हो, इंडक्शनवर स्टीलच्या कढईमध्येच करावं लागतंय, जळतंय म्हणून मी इंडक्शन बंद केलं. ह्याच्यामध्ये हळद टाकते, धना पावडर टाकते. हळद टाकले, काळा मसाला टाकायचा म्हणून धना पावडर टाकणार नाही. आणि तुम्हाला काळा मसाला नसला टाकायचा तर धना पावडर टाका, आवड आपली आपली. आता हो, आणि मी शेंगात मीठ टाकून शिजवून घेतलं होतं बरं का, म्हणून मी मीठ जास्त टाकणार नाही, मीठ थोडंच टाकणार आहे. आता थोडं हलवलं की इंडक्शन चालू करते, का तर खालच्या खाली बेसन जळून जाईल म्हणून मिरची बेसन टाकलेले ना ह्याच्यामध्ये. मला रस्सा भाजी पाहिजे म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी घालायले. तुम्ही पाणी न टाकता शिजवून ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून जरी काढून घेतली तरी मोकळी टिफिनसाठी भाजी चांगली होते बरं का, आणि खूप स्वादिष्ट लागते ही भाजी. ह्याला शिजवायची सुद्धा गरज नाही, पण आज थोडं मला गडबड होती म्हणून मी शिजवून घेतले, लवकर करायची होती म्हणून. ह्याला शिजवायची सुद्धा गरज नाही, न शिजवता केली तरी ही भाजी छान होती बरं. न शिजवता फोडणी टाकायचं.
आणि सगळा मसाला टाकून मोकळी भाजी करायची. मोकळी भाजी होती, रस्सा भाजी होती, थोडंसं कमी पाण्याची भाजी होती, तुम्हाला जशी करायची तशी करा. ह्याच्यामध्ये कांदा टाकून पण खूप छान होती बरं. आता हे काय उकळते, मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते आणि कोथिंबीर टाकते, म्हणजे भाजी छान लागते खायला. कोथिंबीर सर्व करायची लगेच ह्याच्यामध्येच, म्हणजे त्या कोथिंबीरचा अर्क भाजीमध्ये उतरून भाजी छान लागते. आता हे बघा, चवळीची रस्सा भाजी चांगली शिजली बरं का. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट टाकले आणि का मला अशी रसभरीत चार पाहिजे होती थोडी, पोळीबरोबर जेवायला, भाताबरोबर खायला, म्हणून मी अशी केली. तुम्ही ह्याच्यापेक्षा पातळ पण करू शकता, ह्याच्यापेक्षा जाड पण करू शकता, पाणी न टाकता मोकळी पण करू शकता. आपली आपली आवड आहे कशी करायची ती. ही शेवका छान भाजी झाली. माझ्याकडं मिरची जास्त नसती, मी मिरची कमी वापरते म्हणून भाजी अशी दिसते. माझ्याकडे मिरची खात नाही. आता बघा, माझी ही भाजी जर तुम्हाला चवळीच्या शेंगाची भाजी जर तुम्हाला जेवणामध्ये आवडली असेल तुमच्या करण्यासाठी तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही चवळीच्या शेंगाची भाजी कशी वाटली. तुमच्याकडे ह्याला काय म्हणते ते कमेंटमध्ये मला सांगा बरं का. इथं आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये चवळी म्हणते, त्याला चवळाई म्हणते, चवळी म्हणते. ते चवळीचे बी पण भेटतात ना उसळीसाठी, ती आहे बघा ही चवळी. धन्यवाद.